इथं झाली होती, तशीच कुस्ती आली. पैलवान विजय शिंदे वारा वाशिम विदर्भातला पैलवान, विदर्भ केसरीचा मानकरी आणि महाराष्ट्र चॅम्पियन आहे तो. इकडे विश्वचरण सोलंकर, विकास जाधवाच्या हातातली कुस्ती महाराष्ट्रातली स्टार कुस्ती आहे. प्रेक्षक पापण्या मिटूच नका, टाळ्या वाजवून या कुस्तीला सलामी द्या सर्वांनी. मी कुस्ती समालोचक धनंजय मधने बोलतोय, तुम्हाला पाचशे रुपये तिकीट लावून अशी कुस्ती बघायला मिळणार नाही. ती कुस्तीच बघा आता. कुस्तीमध्ये हा विजय शिंदे आपला दबदबा अबाधित ठेवून आणि समोर विश्वचरण आणि कालीचरण, त्याच्या थोरल्या भावाची महाराष्ट्रात फार मोठी क्रेज आहे. कालीचरण सोलापूर जिल्ह्याचं चालू वर्षी सध्या ओपन गटाचं नेतृत्व केलं मॅट विभागाचं आणि ह्यानं केलं ब्याण्णव किलोला. कुस्ती बघा, अंदाज घ्यायचं काम सुरू झालं, पंजे की पकड सुरू झाली, गर्दन खेच सुरू झाली, मनगटाला मनगट भिडली. रामसिद्ध बुवाच्या यात्रेमध्ये अस्सल माल तेवढा येतो ज्या मालाला महाराष्ट्रात खूप भाव चालतो असा माल इथे येतो आणि इथं जो चमकतो तो भविष्य काळामध्ये महाराष्ट्रात चमकतो. त्या कुस्तीकडे लक्ष द्या पैलवान विकास जाधव. आता दुसरीकडे लक्ष केंद्रित करू नका, त्या कुस्तीचं महत्व पुऱ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्या आपण त्याला भेटा, तुम्हाला क्लिअर करा.
होय रे.
हॅलो, तुम्ही एक सेकंद सुद्धा दुसरीकडे बघू नका आता.
ओपन गटातले सर्व पैलवान इकडे लक्ष द्या. मधले सर्व एक मिनिट. ओपन गटातले सर्व पैलवान इकडे लक्ष द्या. पहिल्या दहा मिनिटं मैदानी पद्धतीने कुस्ती निकाली होईल आणि नसलं तर दहा मिनिटानंतर हे आता पण गुणावर पैलवान विजय झाला अशी गुणावर कुस्ती घेतली
एक भाऊ
आणि
जाईल. आणि बक्षिसाच्या जी कुस्त्या आहेत त्या त्या कुस्त्या बेमुदत निकाली मैदानी पद्धतीने होतील. पॉईंट घ्यायला सुद्धा त्या पॉईंट याच्या नियमात सुद्धा बदल करायचा अधिकार पंच कमिटीकडे आहे.
मामा तरंगे गुणाधिक्यावरती मामा तरंगे विजयी झालेला आहे. रितेश भोसले हात वरती करा. रितेश भोसले पहिला पुकार. दीपराज भोसले आलेला आहे. रितेश भोसले येणार आहे का? रितेश भोसले तुम्हीच का नाव पुकारलं हात तर वर करा. चला कुस्ती चालू करा. विजय दीपराज भोसले
सागर
आणि रितेश भोसले अशी कुस्ती लागते.
मोबाईल पाड्याची शूटिंग काढायची.
ओपन गटाची कुस्ती आहे. लगातार दहा मिनिट कुस्ती होणार आहे.
जाऊ दे, नको मग.
वडसिंग कराच्या आठवणीत राहील अशी कुस्ती चालू आहे. तिथं पलीकडे कुस्ती लागते. दोन हजार रुपये इनामातली आठ नंबरची कुस्ती. संग्राम मोगरे कंदर, कंदरीचा वर्ग तो आणि गोकुळ दरेकर शिवनेरी तालीम आकलून हात वरती कर दरेकर का दोनकर दरेकर.
ओय माग सर.
मला आवाज सुद्धा येणार फोन. हॅलो. अरे तीन चार होय रे बबल्या, आक्याला खाली घ्या, आक्याला.
मनीष रावते आणि सागर देवकाते ताबडतोब आत या.
आख्याला खाली घे.
सचिन ठोंबरे कुस्ती थांबव. ही मनीष मनीषची आणि विश्वाची कुस्ती होऊ दे. थांबण्याच्या होते लक्ष ठेवा ना जरा. ओपनची कुस्ती ती चालू असते, कुस्ती लावू नका.
बघा, सागर ठोंबरे पैलवानच्या कुस्तीसाठी साधी कोरबे तीन हजार रुपये,
सागऱ्या सर मग थोडं.
मैदानी कुस्ती निघून घ्यायची म्हणजे लक्ष एक साईड द्यावा लागतो.
शाहबाज टेम्पो सर्व्हिस अमोल मिस्किन यांच्याकडून एक हजार रुपये, सुनील जाधव यांच्याकडून एक हजार, आबासाहेब ठोंबरे एक हजार, सदाशिव मासाळ एक हजार, सुरेश कदम एक हजार, संदीप पाटील एक हजार, कल्याण बाबर एक हजार आणि स्वप्नील लोखंडे यांचे एक हजार असे अकरा हजार रुपये इनाम आहे. सी I Swapnil Lokhande साहेब आणि सूर्यकांत डिकोळे तलाठी भोसले यांच्यातर्फे वैयक्तिक कुस्ती लागते. नाना ठोंबरे वडशिंगे आणि मुजम्मिल शेख परांडा हात वर करतील. हा, ही कुस्ती अडीच हजार रुपये इनामाची आहे.
काका तिचा आवाजाचं काय व्हायला लागलं बघ थोडं काका.
मनीष रायते ताबडतोब कपडे काढून आत या.
बापू.
सागर देवकाते आत आणि दुहेरी पटाला लागलेला आहे तो दीपराज रणजित, एक मिनिट, दीपराज भोसले.
हो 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 तिकडं मशीन तापलंय.
बघू लागली तर पण काय शक्यता कमी आहे आता. लावाय लावायचे ते अजून सगळ्या एकेका लावायचे पण लागते का नाही बघू, लागली तर काय अडचण नाही.
रितेश भोसल्या आक्रमक झाला आणि इकडं नाना ठोंबरे विजय संपादन केलेला आहे. पांडुरंग तात्या जाधवांचा पट्टा विजय झालेला आहे. इकडं विश्वचरण आणि विजय फार आक्रमक स्थितीमध्ये पहिल्यापासून अतिशय चांगली कुस्ती होती. अमोल बिस्किट तर्फे नाना ठोंबरेला शंभर रुपये. आदित्य कोकाटे चला. शंभर शंभर रुपयाचं बक्षीस नाना ठोंबरेसाठी सन्मान्य सुरेश कदम, अमोल कदम यांच्यातर्फे.
ए सोन्या, व्हिडिओ काढ मोबाईल तो घेऊन फिरणार आहे.
घुटना घुटना आणि वीस चरण म्हणूनच त्यातून उठलेला आहे.
साधे काढ नुसतं व्हिडिओ काढ.
विदर्भामध्ये अनेक मैदानाला मी जातो. हा विजय.